Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालन्यात दुकानात घुसून व्यापाऱ्यावर कोयत्याने वार, पैसे मागत व्यापाऱ्याला कोयता मारून जखमी केल्याची घटना उघडकीस. शहरातील कडबी मंडी भागातील घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. जालन्यात दुकानात घुसून एका व्यापाऱ्यावर कोयत्याने वार केल्याची घटना घडली. जालना शहरातील कडबी मंडी भागात हरकाराम चेलाराम चौधरी यांची खुशी इमिटेशन नावाची ज्वेलरीची दुकान आहे. या दुकानात अज्ञात चार तरुणांनी प्रवेश केला. यातील एका तरुणाकडे एक धारदार कोयता होता. यावेळी अज्ञात तरुणांनी पैसे मागत व्यापाऱ्याला कोयता मारून जखमी केलंय. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी अज्ञात चार तरुणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेत हरकाराम चौधरी यांच्या पोटाला चाकू लागल्याने ते जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेचा पुढील तपास सदर बाजार पोलीस करीत आहेत.